उपस्थित राहणं हे महत्वाचं आहे. आणि म्हणून पुण्याचा कार्यक्रम डावलून मी दादा शशिकांत दादाच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाला उपस्थित आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं एक कौटुंबिक समारंभ असल्याचा हा कार्यक्रम असल्या कारणानं मी इथे उपस्थित आहे. आणि माझ्या अगोदरही प्रस्तावित करत असलेल्या सरांनी सांगितलं की दादांचं शिक्षण अमरनाथ विद्यालयातूनच झालं. एकोणीसशे ब्याऐंशी साली ते दहावी झाले. त्याच्यानंतर बी पी एड केलं, एम पी एड केलं. संस्थेमध्ये शिक्षणाचे धडे देत असताना खऱ्या अर्थानं कधी वेळ आणि काळ निघून गेला आणि सेवापूर्तीकडे जात असताना आबांनी सांगितल्याप्रमाणे कर्जत हे शिक्षणाचं माहेरघर आहे. आणि म्हणून अनेक पिढ्यान पिढ्या आपल्या भागातील मुलं शिकली पाहिजेत, मोठी झाली पाहिजेत, अधिकारी झाली पाहिजेत, बुद्धिमान राहिली पाहिजेत, अशा पद्धतीचं पांडुरंग आप्पांनी जे स्वप्न आपल्या उराशी बाळगलं होतं आणि आपल्या तालुक्यामध्ये कर्जत असेल, जामखेड असेल, दोन्ही तालुक्यामध्ये शिक्षणाचं जाळं म्हणावं की रोपटं लावलं आणि हे रोपटं वटवृक्षामध्ये रूपांतरित झाल्यानंतर खऱ्या अर्थानं दादांच्या या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं अनेक लोक भेटतात. तर यशवंत शिक्षण संस्थेचा जो काही दर्जा आहे, मी पाठीमागे देखील संस्थेच्या एका कार्यक्रमामध्ये आपणच्या उपस्थित होतो आणि म्हणून एक दर्जा चांगला राहिला आणि म्हणून आपल्या भागातील लोकांना शिक्षणाची दारं उघडून करण्या उघडण्याचं काम आप्पांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या कालखंडामध्ये झालं आणि म्हणूनच आपल्या भागातील अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घेऊ शकले. आणि म्हणून शशिकांत दादा मुख्याध्यापक पदापर्यंत जाऊन त्यांनी खऱ्या अर्थानं स्वतःच्या जीवनाला वामनराव पै यांच्या एका वाक्यासारखं तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार अशा पद्धतीनं आपलं जीवन व्यतीत करत सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि सार्वजनिक जीवनामध्ये आपल्या स्वभावाची छबी जनतेसमोर उमटवण्यामध्ये निश्चित स्वरूपामध्ये यशस्वी झाले. आणि म्हणून आपल्या मनाला जे आवडतं, आपल्या मनाला जे करायचंय, जे ठरवलंय ते करण्यामध्ये कुठेही त्यांनी कोणत्या मनाने विचाराने चर्चा केली नाही आणि कोण काय म्हणेल याची देखील कधी पर्वा केली नाही. अशा पद्धतीनं जीवन जगत असताना जे वाटेल ते. आणि म्हणून सरांनी देखील माझ्या अगोदर सांगितलं की बीएसपी मध्ये काम केलं, आरपीआय मध्ये काम केलं, आमच्या निवडणुकीमध्ये सगळ्याच्या पुढे जाऊन प्रचाराची यंत्रणा राबवली. अशा पद्धतीनं जे स्वतःच्या मनाला वाटेल ते आणि जे आवडेल ते, दुसऱ्याच्या मनाचा कोणाचा काही न विचार करता आपल्या जीवनाला कलाटणी देणारे शशिकांत दादा आज सेवापूर्तीच्या कार्यक्रमानिमित्त खऱ्या अर्थानं एवढा मोठा जनसमुदाय उपस्थित राहिलाय. श्री संत सद्गुरू गोदड महाराजांच्या खऱ्या अर्थानं या नगरीमध्ये त्यांनी स्वतः एवढं हेच काम नाही केलं तर निश्चित स्वरूपामध्ये त्यांनी जे गोदड महाराजांनी आपल्याला शिकवण दिली ते देखील आपलं काम इथं करण्याचं त्यांनी अन्नछत्र असेल, जन्मोत्सवाचा कार्यक्रम असेल, निश्चित स्वरूपामध्ये त्यांनी अतिशय तन मन धनाने आणि वेळ देऊन हे काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
वाईट होत नाही.
आणि ही काही जी सांस्कृतिक आहे, ही जी काही प्रथा आहे, ही जी काही परंपरा आहे, ही काही येणाऱ्या पिढीला त्यांच्या समोर आदर्श ठेवण्यासाठी जे वडीलधारी मंडळींनी समाज जीवनामध्ये करणं अभिप्रेत आणि अपेक्षित आहे ते करण्याचा शशिकांत दादांनी आपल्या जीवनामध्ये प्रयत्न केलेला आहे. आणि निश्चित स्वरूपामध्ये या सेवापूर्ती निमित्ताच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं दादांचं हे कार्य त्यांना मी मनापासून आपण अतिशय चांगल्या पद्धतीने कामकाज केलं आणि म्हणून या सेवापूर्तीच्या निमित्तानं आपल्याला मी निश्चित स्वरूपामध्ये मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि म्हणून आपण जे काम कराल, जे केलेलं आहे, हे तर केलेलं सगळे आपल्या समोरच आहे. आता आपल्या समोर प्रसंग आहे की आपण सकाळी उठून शाळेमध्ये जायचो आणि शाळेमध्ये गेल्यानंतर निश्चितच संस्थेचा असेल, त्याचबरोबर आपली पतसंस्थेचा असेल, शिक्षणाचा असेल, हे काम केलंच. पण आता आपल्याला सेवापूर्तीच्या नंतर एका नवीन पर्वामध्ये आपण सांगितल्याप्रमाणे आपल्या संध्याताई देखील आपल्याला अतिशय मोलाचं सहकार्य लाभलं. आणि म्हणून आता आबांनी सांगितल्याप्रमाणे, पैलवांनी सांगितल्याप्रमाणे निश्चित स्वरूपामध्ये आता आपण आपल्या कुटुंबाकडे देखील लक्ष द्या, आपल्याला करिअरमध्ये देखील लक्ष दिलं पाहिजे. आणि म्हणून हे चांगलं काम तुमच्या हातून निश्चित स्वरूपामध्ये घडणार आहे याच्याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नाही. आणि म्हणून आपण हे काम करत असताना आता सेवापूर्तीच्या निमित्तानं देखील मला वाटतं शेखर खरमंनी सांगितल्याप्रमाणे मी काय म्हणणार नाही, मुर्शदीताईंनी पण सांगितलं, नगरसेविका होत्या, त्यामुळे मी काही तुम्हाला म्हणणार नाही आता पक्षात प्रवेश करा की काय करा, कारण मी आता म्हटलेलो आहे तुम्ही जे मनाला वाटतं ते करता, त्याच्यामुळे तुमचा निर्णय तुमच्या हाती आहे. पण हा निर्णय घेत असताना खऱ्या अर्थानं सगळ्यालाच जरा हुरूर लागली आणि आपण सर्वांनीच अतिशय निवडणुकीच्या कालखंडामध्ये कष्टही केले, मेहनतही घेतली, संघर्षही केला, प्रत्येकाने एक एक मत जोडायचाही प्रयत्न केला, पण अपयश आलं. आणि अपयश आल्याच्या नंतर निश्चितच जो माणूस पळतो, जो माणूस काहीतरी मनाशी उराशी स्वप्न बाळगून राहतो त्याच्या प्रती, आणि पराजय झाल्याच्या नंतर त्याला आभाळ फाटल्यासारखं वाटतं, साहजिकच आहे वाटणं. आणि म्हणून मी एकटा निवडणुकीला जरी उभा असलो तरी मी आपल्या आता महिला माता भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे.
मतदानाची प्रक्रिया जी झाली आणि मतदानाच्या प्रक्रियेतून जो निकाल लागला तो राज्यामध्ये मी सहाव्या क्रमांकाचा उमेदवार आहे की कमी फरकाने पडलेलो आणि राज्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये जे पराजित उमेदवार आहेत त्या पराजितामध्ये माझा चौथा क्रमांक आहे. आणि या दोन्ही यादीमध्ये महाराष्ट्रामध्ये एकमेव नाव असलेलाचा उमेदवार मी आहे, आपला कर्जत जामखेडचा उमेदवार, म्हणजे कमी फरकाने जास्त मतं घेऊन पडलेला उमेदवार आहे. हे का सांगितलं मी तुम्हाला की कुठंतरी आत्मविश्वास वाढला पाहिजे. आणि फरक किती पडला? बाराशे त्रेचाळीस, सहाशे बावीस मतं इकडं तिकडं असतील. आणि दादा मी पण प्राध्यापक होतो, आता आपण तुम्ही रिटायर झाल्यावर सेवापूर्ती झाली, आम्ही रिटायरच झालो नाही, आम्ही मध्येच सोडून दिले. त्याच्यामुळे हे विश्लेषण केल्यानंतर कोणाचं तरी आपल्याकडेही लक्ष असतं. फक्त एक महिन्याच्या आत दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि वरचे अठ्ठ्याहत्तर आणि दोन अँग्लो इंडियन असे दोनशे तीनशे अडुसष्ट आमदारांचा सर्वोच्च पदावरती आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, महाराजांच्या कृपेने आपण जी काही गेल्या पाच दहा वर्षामध्ये इमाने बरेच सेवा केली, विकासाचा केंद्रबिंदू मानून सामान्य माणसाचे प्रश्न हे डोळ्यात डोळा घालून मनाला मन लावून त्यांचे प्रश्न सोडवण्याच्या प्रती जी काही आपण तळमळ निर्माण केली त्याचं प्रतिबिंब म्हणजे मी विधान परिषदेवर झालेलो सभापती. मग हे पद मिळाल्याच्या नंतरच आता बरेच पत्रकार मला भेटले आज दर्शनाला गेल्यानंतर, ते म्हणले आता तुम्हाला काय विचारावा हे आम्हाला तुम्ही सांगा, कारण हे पद आपल्याकडे पहिल्यांदाच आहे. सभापतीने नेमकं कोणत्या विषयावर बोलावं? आता सभापती म्हटलं तर इम्पार्शियल असतो, उजव्या बाजूला सत्ता पक्ष बसलेला असतो तर डाव्या बाजूला विरोधी पक्ष बसलेला असतो. डाव्या बाजूचा पक्ष सत्ताधारी पक्षावरती आरोप प्रत्यारोप म्हणणे मांडत असतो, न्याय मागत असतो. सत्ताधारी पक्ष प्रश्न सोडवण्याच्या भूमिकेमध्ये असतो आणि त्या दोन्हीच्या मध्ये मी बसलेला असतो. ही माझी भूमिका असते. त्याच्यामुळं आता सार्वजनिक जीवनामध्ये बाहेर पडलं की साहजिकच माझ्या अगोदरचे सगळे सभापती पासष्ट सत्तर ऐंशी वगैरे हे त्यांचं वय आहे, म्हणजे मेरिटच तसे, कारण हे सर्वोच्च सभागृह आहे. त्याला वरिष्ठांचं सभागृह देखील म्हणतात, त्याला सर्वोच्च सभागृह देखील म्हणतात. सिनियर लोकांचं देखील सभागृह म्हणतात, पण झालं काय, शंभर वर्षाच्या इतिहासामध्ये एवढ्या कमी वयाचा मी पहिल्यांदा सभापती झालो. कारण शंभर वर्ष पूर्वी काउन्सिल म्हणायचं, आता विधान परिषद म्हणतात. मी परवाच एका ठिकाणी बिहारला भाषण केलं की जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील या सभागृहाचे सदस्य होते आणि म्हणून या सभागृहाचा सदस्य झाल्यानंतर आता मी, त्यामुळे आमची सगळी यंत्रणा मी धावपळ करते, कारण सभापती एवढा कधी आपण फिरलेला नाही पहिला, घरी घरी येऊन सभागृहात, कारण वयच तेवढा असतं, फिरण्याचा प्रश्नच येत नाही. त्यामुळं बऱ्याच जणांना असं वाटतंय की सभापती म्हणजे नेमकं काय असतं. मग आले का सभापती? हा समीर पाटील आहे. आपला एक कुळधरांचा पेशंट आहे, किडनी किडनीच्या पेशंट आहे, चंदू जगताप ना, जगताप, त्यांचं ते बंदच केली ट्रीटमेंट. ट्रीटमेंट बंद केली. पहिलं काय आपलं फोन करायचं पुण्याला, बघा बुवा आमचं एवढं पेशंट आहे, त्यांना मदत करा. पीएला सांगितलं त्या हॉस्पिटलला पत्र दे आणि ट्रीटमेंट पूर्ववत चालू कर. थोडा मी सभापती झालो हे समजायला डॉक्टरला थोडा उशीर लागला, आठ दिवस गेले, पण ट्रीटमेंट पूर्ववत सुरू झाली. बाकीचं मोठं काय कामाचं जाऊ द्या, पण माणसाच्या आपल्या मतदारसंघातल्या जीव वाचवायचं आपल्या हाती काम आलं हे भरपूर झालं. त्याच्यामुळे कोणत्याही भागाचं कोणत्याही विभागाचं काम आपल्याला करता येतं, तशी काही अडचण नाही. आणि म्हणून शशिकांत दादाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं संत सद्गुरू गोदड महाराजांचे आपण भक्त आहोत. अतिशय नितांत श्रद्धा आणि त्यांच्याप्रती निष्ठा आपणामध्ये आणि ध्यानामध्ये आहे आणि त्यांचं आयुष्य तर आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि मग म्हणून आपण या उत्तरार्ध कालखंडामध्ये अधिकाधिक समाजाचं काम केलं पाहिजे, अधिकाधिक लोकाभिमुख आपण लोकांच्या कामाला पडलं पाहिजे आणि त्या माध्यमातून आपली प्रतिमा आणि लोकांच्या मध्ये असलेला आपला वावर अधिक वाढला पाहिजे. तुम्हाला चांगलं आरोग्य लाभो, तुम्हाला अतिशय दीर्घायुष्य लाभावं अशीच मी संतश्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि तुमचा पुढील आयुष्याला मनापासून शुभेच्छा देतो. अतिशय चांगल्या पद्धतीनं सेवा केली आणि म्हणून चांगल्या प्रसंगी चांगलंच बोललं पाहिजे.
आणि म्हणून आपण अधिक गतीने रिटायर झालं माणूस म्हणजे अजून आणखी गतीने काम करतो. त्याच्यामुळे रिटायर झालो ना तर आपलं काय झालं सगळं संपलं असं अजिबात समजायचं काही कारण नाही. त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं आपण अधिक गतीने समाज जीवनामध्ये चांगलं काम केलं पाहिजे आणि ते तुम्ही कराल अशी माझी अपेक्षा आहे. आणि म्हणून तुम्हाला या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी मी मनपूर्वक अशा शुभेच्छा व्यक्त करतो. आपणही सर्वच जण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. प्रवीणदादा घुले पाटील मित्रमंडळ आणि सेवापूर्ती समितीच्या माध्यमातून माझा आणि व्यासपीठावरच्या सर्वांचा जो काही मान सन्मान केला त्याबद्दल मी मनापासून आपले आभार मानतो आणि पुन्हा एकदा शशिकांत दादा पाटील यांना शुभेच्छा व्यक्त करत चांगलं आरोग्य लाभो आणि त्यांच्या हातून चांगलं काम घडो अशी संतश्रेष्ठ सद्गुरू गोदावरी महाराज चरणी प्रार्थना करतो आणि माझं बोलणं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बापू मांडगे यांचा आज वाढदिवस आहे. अभिष्ट चिंतन सोहळा साहेबांच्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान परिपूर्ण होईल. आदरणीय सचिन भैया घुले पाटील विनंती आहे, आभार प्रदर्शन करण्यासाठी आपण पुढे यावं. सर्वांसाठी स्वादिष्ट रुचकर भोजनाची व्यवस्था आदरणीय पैलवान प्रवीणदादा घुले पाटील पाटील परिवार.